थांब. हां, बोला.
माझं नाव प्रशांत आरणे.
हां, काय काम करता?
मी भाजीपाल्याचा आडतदार आहे.
हां.
और हे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी ना लोणीला मार्केट केलं, तर शेतकऱ्यांना सकाळी पाच बाहेरचे मार्केट तीनला असतात, तर लोणीचं मार्केट हे सकाळी साडेसहाला असतं.
हं, हं,
तर शेतकऱ्यांचं झोप बी होती वर माल बी हिशोबात विकला जातो.
हं, हं,
आणि व इथं आल्यानंतर लोकांचे दोन रुपये भाव वाढले.
हं, हं,
आणि ज्या मार्केटला बरंच शेतकऱ्यांना सकाळी तीनला उठून बाहेरच्या मार्केटला जावं लागायचं, तर लोणी मार्केटमुळे त्यांना फायदा झाला का त्यांना साडेसहा वाजता मार्केट आहे, त्यांचा बेनिफिट झाला का त्यांचा टायमिंग वाचला आणि त्यांची झोप बी होत होती आणि त्यांच्या भावात बी फरक पडलेला आहे. शेतकऱ्यांना पट्ट्या वेळेवर भेटतात आणि त्यांचा दिवस खराब होत नाही. आणि साडेसहाला मार्केट असल्यामुळं त्यांचा दिवस एकदम फ्रेश जातो. पहाटे तीनला मार्केट असल्यामुळं तिकडं शेतकऱ्यांना जा दिवसभर काम करायला वेळ नाही भेटत, झोप होत नाही शेतकऱ्यांची. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना हे मार्केट परवडेबल.
हं. सांगा.
व्यापाऱ्यांना आहे ना, व्यापाऱ्यांचा असा फायदा झालेला आहे की व्यापाऱ्यांना लांबून आणण्यासाठी भाडं लागतं, तर पहाटे तीनला उठून जावं लागायचं, त्यांची बी झोप होती आणि त्यांना फ्रेश माल या लोणी मार्केटमध्ये भेटतोय. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांचा बराचसा या लोणी मार्केटचा फायदा झालेला आहे व्यापाऱ्यांना.
बोला.
सर्व व्यापाऱ्या व्यापारी व शेतकरी वर्गाकडून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना खूप खूप आभार लोणी मार्केट चालू केल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव सांगा ना.
पुंजाराम सदाशिव गावडे,
काय काम करता?
भाजीपाला आडतदार.
अ, या लोणी मार्केट चालू झाल्यानंतर शेतकऱ्यांचा काय फायदा झाला
शेतकऱ्यांचा असा फायदा झाला का बाहेर वनवन करीत फिरावं लागत नाही आणि जागेवर इकडे लोणी मार्केटमध्ये योग्य भाव मिळत.
आणि व्यापाऱ्यांचा काय फायदा झाला?
व्यापाऱ्यांचा फायदा ना, दहा पाच रुपयांना कमी माल मिळतो इकडं बाहेर असल्यामुळे.
बोला. बाकीच्या बाकीच्या मार्केटपेक्षा या मार्केट कसं वेगळं आहे?
जे मार बाकीच्या मार्केटपेक्षा हे मार्केट वेगळे आहे. शेतकऱ्याला मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे येण्या जाण्याला आणि व्यापाऱ्याला सोयीस्कर झालेलं आहे.
टायमिंग?
टायमिंग साडेसहा ते मा माल असेपर्यंत.
हा, मग बाकीच्या मार्केटचा टायमिंग आणि या मार्केटमध्ये किती कसा फरक आहे?
एक तासाचा फरक आहे बाकीच्या मार्केट.
आपण मग सकाळी अ, पहाटे शेतकऱ्यांना उठावं लागतं बुवा असं.
हां, पहाटे शेतकऱ्यांना हे योग्य मार्केट झाले साडेसहाच्या टायमिंग.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नाव सांगा.
साहेबराव सखाराम पडवळ, गोगलगावचे.
कुठले आपण? अ, काय आणलं होतं?
मी कांद्याचे गोण आणले.
काय भाव गेले?
ते चांगल्या योग्य भावात गेले.
हां, ह्या या मार्केटचा तुम्हाला कसा फायदा झाला?
या मार्केटचा आम्हाला जवळ आहे शेतकऱ्यांना या जायला, त्याच्यामुळं चांगला फायदा आहे.
बाकीच्या मार्केटच्या तुलनेत ही मा हा हे मार्केट कसं चांगलं आहे?
हे हे मार्केट चांगलं आहे आम्हाला.
अच्छा. अ, बाकीच्या मार्केटमध्ये सक टायमिंग किती?
जवळ पण सकाळी सहापासून तर माल येईपर्यंत चालू राहत.
आणि बाकीच्या मार्केट दुसरं?
बाकी फार लवकर असतात तिकडं, काय आम्हाला जायला वेळ नाही ना, म्हणजे लवकर जावं लागतं, शक्य नाही शक्य नाही होत. मग त्याच्यामुळं आम्ही इथंच थांबतो. हे मार्केट चांगलं.
पहाटे उठावं लागत बा तुम्हाला तीनला.
इथं पहाटे लवकर उठून लवकर जावं लागतं, पण इथं चांगलं आहे असं.
तुमची झोप होत नाही.
हा, झोप होती, जास्त धावपळ होत नाही.
हां हां.
गाडीवर यायला त्याला आणायला थोडा माल असू जास्त असू तो चांगल्यापैकी.
आपलं नाव सांगा.
कैलास गणपत गमे, केलवड. भाजीपाला मार्केट सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांची चांगली सोय झालेली आहे. मार्केट थोडंसं साडेसहाला असल्यामुळे झोपही होते, दिवसभर कामही होतं आणि भावही चांगला मिळतो. पट्टी बी रोखचोख मिळते. खूप चांगलं झालं, त्याबद्दल नामदार साहेबांचे आभार मानतो.
अ, काय आणलं होतं आज?
टोमॅटो आणले होते, टोमॅटो.
भाव?
भाव एकशे पंच्याहत्तर एकशे साठ रुपये कॅरेट गेले.
योग्य भाव भेटला का तुम्हाला?
हो, योग्य भाव भेटला. इतर मोठ्या मार्केटपेक्षा या ठिकाणी चांगला माल विकतो, चांगल्या दराने विकतो आणि सोय बी चांगली आहे सर्व. दोन्ही मार्केट साडेसहाला असल्यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त पाच वाजता जरी उठून आले तरी चालतं इथं. बाकीच्या मार्केटला तीन वाजता उठवून पूर्ण दिवस खराब होतो, झोप होत नाही आणि दिवसभर कामही होत नाही. ही सोय खूप चांगली केली आहे साहेबांनी, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव सांगा.
हिरामन हे तांदूळ.
हां. काय काम करता?
हमालीच काम करतो, गाडी खाली खाली उतरायच्या.
हां. तुम्हाला मार्केटचा कसा फायदा झाला?
रोजगार रोजगार भेटला आम्हाला चांगला.
हां, पण मग टायमिंग वगैरे कसं?
टायमिंग पहाटे पाचला येत असतो, नऊ दहा वाजता आवरून येत सगळं.
हां हां. शेतकऱ्यांचा काय फायदा झाला?
शेतकऱ्यांना मार्केट जवळ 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 झालं. ला पहिलं लांब जावं लागत होतं, संगमनेर, राहता, राहुरी, रामपूर. आता इथं जागेवर झालं राहील शेतकऱ्यांची इथं.
हं, हं.
आणि त्यांचा बी वाहतुकीचा एकच खर्च वाचला इथं झाल्यामुळे.
अच्छा. नाव सांगा.
माझं नाव मोहन नारायण दुरुडे. मी राहणार कोलार भगवतीपूर. माझा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे आणि हा मार्केटमुळे माझा इतका फायदा झाला की दुसरीकडे पहाटे चारला न जाता इथं आहे ना, सहाला जरी आलं, सव्वा सहाला जरी आलं तर साडेसहाला इथं मार्केटमध्ये सर्व प्रकारचा माल मला मिळ मिळतो आणि ते बी चांगल्या हिशोबातही मिळतो. आणि एखाद्या शेतकऱ्याला म्हटलं आपण मदत करायची, माल माझा एवढा पोच करा बाजारात, तर ते पोच बी करतात. आणि जसं म्हटलं मार्केट कमिटीच्या माणसांना की आम्हाला इथपर्यंत नेऊन सोडा, तर ते सोडायला बी येतात, न्यायला पण येतात. कधी कधी मदत लागली तर ते जरूर करतात.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव सांगा.
राजेंद्र निवृत्ती डोंगरे, राहणार चिचगाववाडी.
माझी टमाटे शेती आहे.
हां.
मार्केट इकडं झाल्यामुळं आमचा बराचसा फायदा झाला वाहतुकीचा याचा त्याचा.
किती टमाटे आणले होते?
टमाटे वीस कॅरेट आणले होते.
काय भाव गेले?
टमाटे ते सव्वाशे गेले.
सव्वाशे रुपये कॅरेट.
कॅरेट गेले.
हां.
याला त्याला हे जवळ पडतं म्हणून मग आम्ही इकडंच येतो मार्केटला.
हां हां हां.
हां.
आधी कुठं जात होते?
आधीच श्रीरामपूर राहत जायचो, पण मग वाहतुकीला परवडत नव्हतं.
हां हां.
आमच्या दृष्टीने हे सोयीचं झालं आम्हाला इकडं.
आणि अ, तू योग्य भाव भेटतो का इथं?
हां, भेटतो ना, योग्य भाव भेटतो. गिऱ्हाईकही जादा आहे.
हां हां.
व्यापारी चांगले आहे, विकणारे आडते बी. इकडं काही मांढरे पाटलं लगेच आम्ही आवडे पाटील बापूकडं बापूकडं लावले.
हां, कुठं लावले होते टमाटे? बापू गावडे.
बापू गावडे.
नाव सांगा.
दिलीप रघुनाथ पवार, राजुरी.
राहणार कुठले आपण?
राजुरी.
राजुरी. अं, काय आणलं होतं?
वाल होता, दोडके होते, घोसळे होते.
वाल किती आणलं होतं?
चार बॅग होत्या वालाच्या.
अजून काय होतं?
दोडके होते, घोसळे होते.
हां. बरं, वाल काय भाव गेला?
तीस रुपये किलो.
दोडके?
दोडके पन्नास रुपये किलो,
आणि घोसळे?
घोसळे तीस रुपये किलो.
या या मा मार्केटचा तुम्हाला काय फायदा झाला?
मार्केटला जवळ असल्यामुळं न्याय आणण्याची सोय होती, गिऱ्हाईक मिळतं, लांब बाहेर जावं लागत नाही.
हां. हां. हां, याच्या आधी कुठं नेत होता माल?
त्याच्या आधी राहत्याला नेत होतो.
अच्छा, मग फायदा आहे मार्केटचा.
हां,
हा, या मार्केटच्या टायमिंगचा काय फायदा झाला तुम्हाला?
टायमिंगचा सकाळी नऊ वाजेपर्यंत मा आठ साडेआठ वाजेपर्यंत माणूस घरी जातो.
हां हां.
सकाळी एक तास उशिरा जरी घरून निघला तरी मार्केट ॲडजस्ट होतं.
आणि बाकीकडं के टायमिंग काय आहे?
बाकीकडं पाचच्या आतमध्ये मार्केटला जावं लागतं, म्हणजे चार वाजताच घरून निघावं लागतं.
म्हणजे तुम्हाला हा, म्हणजे तीनलाच उठावं लागतं.
हां
हा, म्हणजे तो फायदा तुम्हाला झाला, दिवसभर तुम्ही काम करू शकता पूर्ण झोप झाल्यामुळं.
हां हां.
बरोबर. ठीक आहे.
ते ताबडतोब मिळते. एक लिलाव झाला एक तासामध्ये वे- लगेच पट्टी मिळते. लिलाव आपल्या समोर होतो. कमी भाव गेला तर बोलता येतं समोरच्या व्यक्तीला, आडत्याला आपल्याला का माल कमी भाव गेला म्हणून.
हां हां हां. बरं, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.